ओम नमो आदेश मित्रांनो. तर मित्रांनो, मागील अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराज आडूळ या गावी गेलेले आणि त्या ठिकाणी कालिकासुराशी युद्ध होऊन कालिका देवीशी समेट झालेली आहे आणि कालिका देवीसुद्धा मच्छिंद्रनाथ महाराजांना या शाबरी विद्येच्या कवित्व रचण्यासाठी आणि या मंत्रामध्ये सहाय्य होण्यासाठी तिने होकार दिलेला आहे. आणि त्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे की तीर्थयात्रा करत करत आता हरेश्वर या ठिकाणी आलेले आहे. हरेश्वर म्हणजे आजचं जे हरिद्वार आहे, हरिद्वार या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांची स्वारी झाली आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराज आजचा अध्याय जो आहे आपला सातवा अध्याय आणि या अध्यायाचं निरूपण मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हरेश्वराला आलेले आणि त्या ठिकाणी ते त्या ठिकाणच्या त्या नदीमध्ये गदातीर्थी ते स्नानासाठी गेलेले. तर स्नानासाठी गेल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे स्नानासाठी जाताना समोरून त्यांना वीरभद्रांची स्वारी त्यांना दिसलेली आहे. तर वीरभद्र महाराज जे आहे त्यांच्या हातामध्ये त्रिशूळ, डमरू, धनुष्य असं शस्त्रास्त्र घेऊन वीरभद्र जे ते समोरून येताना त्यांना दिसलेले. तर त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांची आणि वीरभद्राची समोरासमोर त्या ठिकाणी झालेली होती. तर त्या दोघांनाही एकमेकांस नमस्कार केलेला आहे आणि नमस्कार केल्यानंतर वीरभद्राने मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी प्रश्न केलेला आहे की तुम्ही कोण आहे, कुठले आहात, तुमचं नाव काय आणि तुमचा पंथ कोणता आहे. अशाबद्दल वीरभद्राने ज्यावेळेस त्या मच्छिंद्रनाथांना विचारपूस केली त्यावेळेस मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्यांना सांगितले की नाथपंथ हा आमचा आहे आणि शैलीकंथा व मुद्रा ही आमची आभूषणं आहेत. तर मच्छिंद्रनाथ महाराजांनी हे सगळं सांगितल्यानंतर वीरभद्र जे आहे ते म्हणायला लागले की हे एक नवीन पाखंड वाढवून तुम्ही असं जगामध्ये काळं तोंड करून जगात मिरवता, हे तुम्हाला योग्य दिसतं का? हे काही योग्य नाही. त्यामुळं हे ज्या मुद्रा आहे ह्या तुम्ही टाकून द्या. तर आणि जर हे तुम्ही मुद्रा टाकून जर हे तुम्ही असं जे सोंग घेतलेलं आहे तर हे सोंग तुम्ही इथून सोडून जर जात नसाल तर तुम्हाला खूप दुःख सोसावे लागतील आणि तुम्हाला मी इथं शासन करण्यासाठी सुद्धा मागं पुढं बघणार नाही. तर वेदविधीने ज्या लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ तुम्ही काढलेला आहे आणि जगाला तुम्ही इथं तरी मूर्ख बनवताय आणि तुम्ही जगाला मूर्ख बनवून तुमचे गुरुसुद्धा असेच मूर्ख आहे असं त्यांना निंदाची भाषणं जे आहे ही वीरभद्राने मच्छिंद्रनाथांना ते केलेली. तर मच्छिंद्रनाथ महाराजांना तिथं त्या ठिकाणी थोडासा क्रोध आलेला आहे आणि क्रोधाच्या तडाख्यामध्ये ते वीरभद्राला म्हणाले की अरे आदमा, तुझ्या दर्शनानं मला स्नान करावायला पाहिजे. आता म्हणजे तुला बघितल्यानंतर सुद्धा मला तू इतका पापी दिसतोस की तुझ्या दर्शनाने सुद्धा मला स्नान करू वाटतंय, असं मच्छिंद्रनाथांनी सुद्धा वीरभद्राला खडतर बोलणं केलेलं आहे. तर ते आता त्यांना सांगतात की तू आता इथून निमूटपणे निघून जा, तू तुझ्या तुझ्या कामास निघून जा, नाहीतर माझ्या हातानं तू आता मरण पावशील, असं मच्छिंद्रनाथ महाराजांनी वीरभद्राला भाषण केलेलं आहे. तर या भाषणाचा वीरभद्रास खूपच क्रोध आलेला आहे आणि त्या क्रोधाच्या भरात वीरभद्राने असं म्हटलेलं आहे की मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पहा. आणि असं म्हणून धनुष्यास अर्धचंद्र निर्वाण बाण त्यांनी लावलेला आहे.
तर वीरभद्राचं हे कृत्य बघून मच्छिंद्रनाथ म्हटले की अरे दृष्टा, एवढा उन्मत्त होऊन जगामध्ये अहित करून घेत आहेस, धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवतोस, हे काही तुला योग्य नाही. पण तू या आता हे जे जे केलेलं आहे यामुळं तू आता मरण पावशील, असं त्यांनी वीरभद्राला सूचित केलेलं आहे. आणि भरपूर काही बहुरूप्यांचे सोंग दाखवणारे माझ्यासमोर पुष्कळ येऊन गेले तुझ्यासारखे, आणि त्या प्रत्येकांना मी वेगवेगळ्या युद्धामध्ये हरवलेलं आहे, त्या प्रत्येकाला मी ठिकाण्यावर आणलेलं आहे, असं मच्छिंद्रनाथ महाराजांनी थोडक्यात याच दृष्टिकोनातून वीरभद्राला त्यांनी सूचना दिलेल्या आहे. आणि हे शाब्दिक चकमक सुरू असताना या ठिकाणी युद्धाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर वीरभद्राने जे आहे धनुष्याला बाण लावून मच्छिंद्रनाथांनी मच्छिंद्राला रामाचे स्मरण करायला सांगितलेलं आहे की तू आता प्रभू रामाचे स्मरण कर, तुझा मृत्यू समोर आलेला आहे. ज्यावेळेस असं बोलणं ऐकल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज त्यांना म्हणते की राममंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून <clears throat> त्या मंत्राचे मला स्मरण करावयास सांगायला लागलेलं आहे. पण इतके पक्के समज की या मंत्राने शंकर दुष्काळातून मोकळे होऊन सुखी झालेले. राममंत्राची ताकद इतकी की शंकर भगवानसुद्धा या नावाचा जप करतात. आणि त्याचप्रमाणे वाल्या म्हणजे वाल्मिकी जो आहे ह्या राममंत्राच्या नावानेच तो आजपर्यंत तरलेला आहे. तर तो आता सावध राहा. आणि त्या ठिकाणी हातामध्ये भस्म घेऊन मच्छिंद्रनाथ महाराजांनी वज्रास्त्र या अस्त्राचं सिद्ध केलेलं आहे. ज्यावेळेस वज्रास्त्र सिद्ध केल्यानंतर ते दाही दिशाने त्यांनी फेकलेलं आहे ते भस्म. आणि त्यावेळी वीरभद्राने सोडलेला जो बाण आणि मच्छिंद्रनाथास तो तृणासमान भासलेला आहे. कारण मच्छिंद्रनाथ महाराजांनी जे आहे ते वज्रास्त्राचं जी विभूती हे पूर्णपणे त्यांच्या अवतीभोवती फेकलेली आहे. आणि ज्यावेळेस ते अर्धचंद्रबाण ज्यावेळेस वीरभद्राने फेकलेला होता हा त्यांना गवताच्या काडीसारखा त्या ठिकाणी भासलेला आहे. तर तो बाण मच्छिंद्रनाथाचा प्राण घ्यावायस येत होता, पण भस्माच्या जोरानं तो आकाशामध्येच तो भ्रमंती करू लागलेला आहे. आणि भस्माच्या ताकदीने त्या बाणाला सुद्धा त्यांनी चूर्ण केलेलं आहे. त्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी काय केलेलं आहे, वज्रशक्ती त्या बाणाचं सुरू होऊन गेल्यानंतर वीरभद्राने दुसरा बाण काढलेला आहे. तर त्या दुसऱ्या बाणामध्ये नागास्त्राची वीरभद्राने योजना केलेली आहे. तर नागास्त्राची ज्यावेळेस योजना केलेली त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांनी आपल्या संरक्षणाकरता रुद्रास्त्र आणि खगेंद्रास्त्र म्हणजे गरुडास्त्र, खगेंद्रास्त्र म्हणजे गरुडास्त्र, तर गरुडास्त्र त्या ठिकाणी उच्चारण केलेले आहे आणि त्या दोन्ही अस्त्रांच्या नावाची विभूती त्यांनी त्या वीरभद्राच्या दिशेने फुंकलेली आहे. तर वीरभद्राची शक्ती तिथं क्षीण करून टाकलेली त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी. आणि पुढं वीरभद्राने जे आहे वातास्त्राची योजना केलेली आहे आणि वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी पर्वतास्त्र सोडलेले आहे आणि वातास्त्र येणारं जे आहे पर्वतास्त्रावर आदळून त्या वातास्त्राचा तिथं चूर्ण झालेलं आहे. तर असे हे दोघे वीर अस्त्रशस्त्रांचं युद्ध करून एकमेकाला पाडण्यासाठी ते युद्ध करत होते आणि शेवटी ब्रह्म, विष्णू आणि महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केलेले. मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी शांत करण्याचा त्यांनी तिथे प्रयत्न केलेला आहे. तर वीरभद्रास जवळ बोलवून त्यांनी मच्छिंद्रनाथाची सख्यत्व करून दिलेलं आहे आणि या नाथपंथाची संपूर्ण ओळख या वीरभद्राला त्या ठिकाणी करून दिलेली आहे. मग त्या ठिकाणी सख्यता करून दिल्यानंतर हे जे आहे हे कवी नारायणाचा अवतार आहे असं त्यांनी वीरभद्राला समजून सांगितलेलं आहे व त्यास वर देण्याससुद्धा त्यांनी वीरभद्राला विनंती केलेली आहे. तर त्या ठिकाणी मोठमोठे बलवान असे असंख्य वीर जेरीस आणून हतवीर्य केले, पण मच्छिंद्रनाथासारखा वीर मी आजपर्यंत कधी बघितला नाही असं बोलून वीरभद्राने सुद्धा मच्छिंद्रनाथ महाराजांना त्या ठिकाणी आलिंगन देखील दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्या वीरभद्राला सांगितले की मी शाबरी विद्या साध्य केली आहे आणि त्या ठिकाणी मी शाबरी विद्येचे कवित्व लिहित आहे, तर त्या विद्येसाठी तुम्ही साह्य व्हायचं असे वीरभद्राला त्यांनी प्रांजळ अशी विनंती केलेली आहे. तर ज्या ठिकाणी मंत्रामध्ये वीरभद्र नावाचे उच्चारण होईल त्या ठिकाणी तुम्ही मला वचन द्या की आम्ही त्या ठिकाणी साह्य होऊ असे मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्यांना आश्वासन मागितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी सर्व देवी देवतांनी आणि त्याचसोबत वीरभद्राने सुद्धा त्या ठिकाणी त्यांना आश्वासन दिलेलं आहे व सर्व देवांनी मच्छिंद्रनाथ महाराजांनी सर्व देवांना त्या ठिकाणी नमस्कार केलेला आहे. आणि नमस्कार केल्यानंतर विष्णू भगवानाने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरलेलं आहे आणि त्या सांगितलं की तुझ्या विद्येमध्ये माझे संपूर्ण साह्य आहे आणि जिथं जिथं माझं स्मरण तू ते करशील त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण मी साक्षात करेन असं बोलून त्यांनी मच्छिंद्रनाथ महाराजांना चक्रास्त्र हे अस्त्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी चक्रास्त्र दिल्यानंतर भगवान शंकराने प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्रसुद्धा दिलेलं आहे आणि ब्रह्मदेवाने शापदप्यास्त्र तसेच इंद्रानं वज्रास्त्र दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे देवांनी सुद्धा प्रसन्न होऊन एक एक वर मच्छिंद्रनाथ महाराजांना त्या ठिकाणी दिलेला आहे. मग आपापल्या विमानामध्ये बसून सर्व देव आपल्या आपल्या स्वस्थानी जायला निघालेले. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी मच्छिंद्रनाथ देवाची प्रार्थना केली की माझी अशी इच्छा आहे की आता मला मणिकर्णिकेचे स्नान करायसाठी यायची होती, असे माझा हेतू आहे, तर हा हेतू जाणल्यानंतर तर माझी एवढी मनोकामना तुम्ही पूर्ण करा असं मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्यांना सांगितलं आणि सर्व देवी देवतांनी त्यांना आनंदाने ती कबुली दिलेली आहे. मग लक्ष्मीकांताने म्हणजे साक्षात विष्णू भगवानने त्यांच्या विमानात बसून मच्छिंद्रनाथ महाराजांना वैकुंठाला नेलेले आहे आणि त्यांच्या आसनावर बसवलेले आहे. त्यांचे भोजन, निजणे, बसणे, उठणे सर्व विष्णू भगवंतासोबत होऊ लागलेले वैकुंठामध्ये. तर वैकुंठामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे नित्य रोज मणिकर्णिकेचे स्नान करायला तिथं जात असायचे. तर मग मच्छिंद्रनाथ महाराजांना एक दिवस असं मनात आलं की एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर जे आहे आपण समाधी घेतलेल्या होत्या, तर त्या समाधी पाहण्याची मच्छिंद्रनाथ महाराजांनी विनंती केलेली आहे. तर अशी विनंती केल्यानंतर विष्णू भगवान स्वतः त्यांना घेऊन वासुदेवाची आणि दुसरी नवनारायणची अशा समाधी त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेल्या आहे. त्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज आहे वैकुंठामध्ये एक वर्ष त्या ठिकाणी त्यांनी त्या वैकुंठामध्ये वास्तव्य केलेलं आहे. तर त्यानंतर शंकर भगवान जे आहे हे मच्छिंद्रनाथांना घेऊन गेलेले कैलासी आणि तेथेही तो एक वर्षभर त्या ठिकाणी म्हणजे मच्छिंद्रनाथ जे आहे एक वर्ष कैलासाला सुद्धा त्यांनी तिथं वास्तव्य केलेलं आहे. मग मोठ्या सन्मानानं भगवान इंद्राने सुद्धा त्या मच्छिंद्रनाथांना अमरावतीला त्यांच्या म्हणजे इंद्रनगरीमध्ये ते अमरावतीमध्ये घेऊन गेलेले आहे आणि त्या ठिकाणी इंद्राच्या नगरीमध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांनी 3 महिने मुक्काम केलेला आहे. नंतर ब्रह्मदेवाने सुद्धा सांगितल्यावरून नारद भगवाननी येऊन मच्छिंद्रनाथांना सत्यलोकास घेऊन गेलेले आणि त्या ठिकाणी 6 महिने असा काळ मच्छिंद्रनाथांनी त्या ठिकाणी व्यतीत केलेला आहे. तर त्यानंतर सर्व देवी देवतांनी एक एक दिवस आग्रहाने राहून मच्छिंद्रनाथाला 7 वर्ष स्वर्गात राहून पाहुणचार खाऊ घातलेला आहे. आणि त्यानंतर सर्वांना विचारून मच्छिंद्रनाथ महाराजांनी पुन्हा मृत्यूलोकामध्ये आलेले. तर मच्छिंद्रनाथ महाराज 7 वर्ष ज्यावेळेस आहे की वेगवेगळ्या देवी म्हणजे भगवान विष्णूसोबत वैकुंठामध्ये, कृष्ण इंद्रासोबत अमरपुरीमध्ये, त्यानंतर ब्रह्मदेवासोबत सत्यलोकामध्ये, त्यानंतर भगवान शंकरासोबत कैलासामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांनी वास्तव्य केलेले आहे. आणि असा 7 वर्षाचा काळ पूर्ण संपल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज पुन्हा त्या मृत्यूलोकामध्ये प्रगट झालेले आहे. तर मच्छिंद्रनाथ ज्यावेळेस मृत्यूलोकात प्रगट झाल्यानंतर आता ते पुढं तीर्थयात्रा करत करत केकडा देशामध्ये वज्रवनात गेलेले. तर त्या ठिकाणी वज्र भगवतीचं स्थान होतं. तर मित्रांनो ते जे स्थान आहे हे 360 कुंडांनी भरलेलं होतं. म्हणजे ते जे वज्रदेवीचे जे स्थान होतं हे 360 कुंडांनी 360 वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी कुंड होती. तर ज्यावेळेस ते अंबिकेच्या देवालयात गेले व त्या पुजाऱ्याला बोलावून कुंडाबद्दल विचारू लागले तेव्हा पुजाऱ्यांनी त्या कुंडांची एक कथा तिथं छोटीशी कथा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की पूर्वी वसिष्ठ मुनींनी या ठिकाणी एक मोठा यज्ञ केला होता आणि त्या समयी सर्व देवी देवते या यज्ञासाठी त्या आहुती देण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. तर त्यांनी स्नानासाठी प्रत्येकाने वेगवेगळे कुंडे निर्माण केली आणि कोणी उष्ण पाण्याची सर्व कुंडे उष्ण पाण्याची निर्माण करून व स्नान करून आपापली कुंडाला त्यांनी नावं दिलेली आहे. ते देव 12 वर्ष 12 दिवसपर्यंत येथे राहिले होते. यज्ञ समाप्त झाल्यानंतर देव परत निघून गेले, पण कुंड अजूनपर्यंत याच ठिकाणी आहे. असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंड निर्माण करावं असं मच्छिंद्रनाथांच्या त्या ठिकाणी मनात आलेले आहे. आणि मच्छिंद्रनाथ महाराजांच्या मनात आल्यानंतर त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केलं व वरुण मंत्र जपून त्या ठिकाणी भोगावतीचं उदक म्हणजे भोगावतीचे पाणी त्या ठिकाणी उत्पन्न केलेलं आहे. आणि मग अग्निमंत्राचा वापर करून त्या अग्नीत प्रवेश करून पाणी जे आहे हे उष्ण केलेलं आहे मच्छिंद्रनाथ महाराजांना.
नंतर त्या नव्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथांनी स्नान करून त्या वज्रदेवीच्या देवळात गेल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी कुंडातील जे पाणी आहे हे कमंडलू भरून आईला सुद्धा त्या ठिकाणी आंघोळ घातलेली आहे. तर ज्यावेळेस हे मच्छ घातल्यानंतर त्या ठिकाणी देवी जी आहे ही देवी त्या ठिकाणी प्रसन्न झालेली आहे आणि मच्छिंद्रनाथांच्या ती समोर आलेली आहे. तर ज्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी तिला असं विचारलं की माते तुला वज्राबाई का म्हणतात, असा ज्यावेळेस प्रश्न केल्यानंतर वज्रदेवीने त्या ठिकाणी एक छोटीशी कथा पुन्हा एकदा मच्छिंद्रनाथांना सांगितली की या ठिकाणी वसिष्ठाच्या यज्ञामध्ये ज्यावेळेस हवनाच्या वेळी हवनाची वेळ झाली आणि त्या सभेमध्ये जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्या म्हणजे इंद्राला त्या ठिकाणी मान नव्हता मिळाला आणि त्या मान न मिळाल्यामुळे इंद्राने हे यज्ञ जो आहे हा मोडून काढण्याचा प्रयत्न केला होता आणि त्या ठिकाणी इंद्रदेवाने वज्र या यज्ञाच्या दिशेने फेकलेलं होतं. तर त्या ठिकाणी इंद्राने ज्यावेळेस हे वज्र फेकलं तर त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राने शक्तिमंत्राने दर्भमंत्र सोडून माझी त्यांनी आव्हान केलं होतं आणि ते जे वज्र आहे हे मी त्या हवनातून बाहेर निघून गिळून टाकलेलं होतं आणि त्यामुळं गिळून टाकल्यानंतर इंद्राने आपलं वज्र पुन्हा पुन्हा मिळवण्यासाठी प्रभू श्रीरामचंद्रांना विनंती केली होती आणि विनंती केल्यानंतर जे आहे सगळ्यांनी ते वज्र परत इंद्रदेवाला परत केलेलं आहे आणि ती जी देवी आहे या देवीची प्राणप्रतिष्ठा साक्षात प्रभू श्रीरामचंद्राने या ठिकाणी करून या देवीला ऋषींनी वज्राबाई असं नाव दिलेलं आहे आणि प्रभू श्रीरामचंद्रानेच या माझी इथं प्राणप्रतिष्ठा केलेली आहे असं वज्रदेवीने त्या मच्छिंद्रनाथांना सांगितलेलं आहे. तर मच्छिंद्रनाथ महाराजांना तिने अजून एक सांगितलेलं आहे की पूर्वी एवढे कुंड ज्यावेळेस निर्माण झाले, 360 कुंड या ठिकाणी निर्माण झालेले आणि प्रत्येक कुंडामध्ये पाणी जे आहे हे थंड पाणी होतं आणि प्रभू श्रीरामचंद्राने सुद्धा मला या थंड पाण्याने आंघोळ घातली होती आणि तू पण त्याही पुढं जाऊन पराक्रम केलेला आहे, तू त्याही पुढं जाऊन मोठे गोष्ट केलेली आहे, तुम्हाला उष्ण पाण्याने या ठिकाणी तुम्हाला आंघोळ घातलेली आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये एक ओवीसुद्धा आलेली आहे. तर त्या ओवीचा असं त्या ओवी अशी आहे की रामे न्हाणेले शीतोदके तुवा न्हाणेले उष्णोदके, म्हणजे प्रभू रामचंद्रांनी मला या शीतोदके म्हणजे थंड पाण्याने मला आंघोळ घातली होती आणि तू त्याही पुढं जाऊन पुढं पराक्रम करून मला उष्ण पाण्याने या ठिकाणी आंघोळ घातलेली आहे आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ महाराजांवरती भोगावती जी आहे ही प्रसन्न झालेली आहे आणि महिनाभराचा काळ वज्रदेवीने मच्छिंद्रनाथांना त्या ठिकाणी थांबवून ठेवलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अध्याय क्रमांक जो आपला आहे 7 हा अध्याय या ठिकाणी संपलेला आहे आणि पुढं मच्छिंद्रनाथ महाराज जे आहे हे पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर पुढच्या अध्यायामध्ये जी कथा येणार आहे आपण त्या आपण पुढच्या अध्यायामध्ये बघणार आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक एक कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.